येत्या 1 मेला आपल्या भेटीला नाच गं घुमा हा सिनेमा येतोय. सध्या सोशल मीडियावर याचं प्रमोशनल सॉन्ग आहे, त्याने धुमाकूळ घातलाय. लोक त्याच्यावर रील्स बनवत आहेत आणि आपल्यासोबत आहे आता अभिनेत्री mukta barve. कशी आहेस?
मी छान आहे, नाचतीये, मजेत आहे आणि आनंदात आहे, कारण लोक माझ्या सिनेमाच्या प्रमोशनल सॉन्गवर खुश आहेत, त्यामुळे हॅपनिंग चाललंय आयुष्य.
आत्ताच तुझा अलिबाबा आणि चाळीशीतले चोर आलाय, थिएटरमध्ये त्याला प्रचंड रिस्पॉन्स मिळतोय आणि आता नाच गं घुमा येणार आहे. दोन वेगळे वेगळे सिनेमे, ही एक वेगळी भूमिका आहे, काय सांगशील?
दोन अत्यंत टोकाच्या भूमिका साकारायला मिळणं हे नटासाठी खूप छान छान चॅलेंजिंग गोष्ट असते आणि त्या दोन्हीला तितकाच चांगला रिस्पॉन्स येणं ह्याला नशीब लागतं. तसं मी स्वतःला नशीबवान समजते की आत्ता एक ऑलरेडी थिएटरमध्ये सिनेमा चालू असताना दुसऱ्या सिनेमाची अनाऊन्समेंट होते रिलीजची, त्याचं प्रमोशनल गाणं येतं, त्याच्याविषयी लोकांचा भरपूर उत्तम प्रतिसाद मिळतो. मला कधी बघितलं नाही आहे लोकांनी अशा वेगवेगळ्या प्रकारात मी या सिनेमात लोकांना दिसणार आहे. मीही स्वतःला कधी खरं तर असं बघितलं नाही. त्याच्यासाठी खूप चांगल्या सर्व डिपार्टमेंटनी चांगले कष्ट घेतले. मी अगदी आमची पौर्णिमा कॉस्ट्युमची पौर्णिमा ओक जी आहे तिने ज्या प्रकारे डिझाईन केले कपडे, प्रमोशनल सॉन्गपासून सिनेमाच्या कॅरेक्टरपर्यंतचे, राणीचे सुद्धा, किंवा मधुनी लिहिला सिनेमा, परेशने डिरेक्ट केला, आमचे निर्माते, आमचे सिनेमॅटोग्राफर, ह्या सगळ्यांनी जे कष्ट घेतले आहेत त्याचं आता फळ आम्हाला 1 तारखेला मिळेल. आणि या दोन्ही सिनेमांच्या मधली गॅप कमी आहे, त्याची ती एक्साइटमेंटची मधली हे अनुभवते मी, छान हवेत तरंगते चांगल्या अर्थाने.
जशी या सिनेमाची कथा आहे की घरातली करती स्त्री आणि घरकामात तिला मदत करणारी बाई, या नात्याला तू आजच्या काळात कसं बघतेस? किती महत्वाचं आहे हे नातं?
हे खूपच महत्त्वाचं नातं आहे. आणि खरं सांगू का तुला की असं एका चांगल्या रिलेशनशिपसारखं असतं ते. म्हणजे खूप रेअरली लोकांचं पहिलं प्रेमच शेवटपर्यंत टिकतं. तुझा काय अनुभव आहे मला माहीत नाही, पण असं रेअर असतं की पहिल्यांदा प्रेमात पडतं आणि तोच तुमचा आयुष्यभराचा पार्टनर होतो, असं खूप रेअर होतं. तसंच आपल्याकडे आपले ज्या काम करणाऱ्या ताई असतात त्या पहिल्या भेटीत तुमची मनं जुळणं आणि तुमचं ट्युनिंग होणं तितकीच रेअर गोष्ट आहे. आणि त्या नात्यावरचा हा सिनेमा आहे. तर ते आजच्या काळात तर खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा तुम्ही तुमच्या क्षेत्रात काहीतरी करू पाहत असता तेव्हा तुमचं घर स्वतःच्या घरासारखं जपणारं एक माणूस तुमच्या जवळ हवं असतं. हक्काचं, स्वतःची जबाबदारी म्हणून ते करणारं, प्रेमानेही करणारं, फक्त पगार मिळतोय म्हणून काम करणारे अनेक जण असतात, पण जीव लावून काम करणारे कमी माणसं तुम्हाला भेटतात. तुमच्या म्हणजे नुसता घरातल्या महत्त्वाच्या वस्तू असं नाही, फ्लॉवर पॉटमध्ये ठेवलेल्या फुलांना पण पाणी बदलणाऱ्या माणसं हवी असतात.
नक्की.
म्हणजे कपाटातले पैसे चोरीला जात नाहीत हा वेगळा मुद्दा, तो प्रामाणिकपणा झाला. पण झाडांना आठवणीने पाणी घालणाऱ्या ताई रेअर असतात, त्यांना घरात इंटरेस्ट असतो आणि तसा सपोर्ट तुम्हाला असणं हे खूप गरजेचं असतं.
आपलेपणा.
आणि माझ्या आयुष्यात अशा घुमा आहेत माझ्या की ज्यांच्याशिवाय माझं पान नाही हलू शकत आणि प्रेमही तितकंच आहे आणि जबाबदारीची जाणीवही तितकीच आहे.
स्वप्नील जोशी बरोबर तू अभिनेता म्हणून त्याला बघत होतीस, आता तो निर्मात्याच्या भूमिकेत आहे. कसं हे अभिनेता ते निर्माता?
फारच चांगला आणि महत्त्वाचा किल्ला चढायला घेतलाय त्यांनी आणि फार चांगल्या पद्धतीने सुरुवात केली आहे. अवघड आहे ही जबाबदारी, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की कुठल्याही गोष्टीची निर्मिती करणं, त्यासाठी सगळं जमवून आणणं. आज जो दिवस आपण बघतोय, हा इंटरव्ह्यू चालले, ज्या पद्धतीने मॅनेज होतंय, ते खूप अवघड रेअर गोष्ट आहे. तुम्ही तुमच्या क्षेत्रात खूप चांगलं काम केलेलं असल्याशिवाय इतक्या सफाईनी, इतक्या हक्कानी हे तुम्हाला करता येत नाही. त्यामुळे स्वप्नील, मधू, शर्मिष्ठा, तेजस, तृप्ती, परेश हे सगळे जे आमचे निर्माते आहेत, ते खांद्यावर सिनेमा घेऊन चाललेत पुढे आणि ते त्याला सिनेमाला मोठं करण्याचा अत्यंत चांगला प्रयत्न करतायत आणि अत्यंत वेल प्लॅन्ड ॲक्टिव्हिटी आहे. त्याचं मला खूप कौतुक वाटतं की मराठीमध्ये बरेचदा असं होतं की आम्ही सगळे एकमेकांचे मित्रच होतो, खूप घरच्यासारखं वातावरण होतं, आम्ही घरनंच खायला आणायचो, हे सगळं छानच आहे, क्यूटच आहे, प्रेमच आहे. पण या सगळ्याबरोबर अत्यंत प्रोफेशनल अप्रोच असणारे निर्माते मला मिळाले, याचा मला खूप आनंद होतोय. म्हणजे सिनेमाची पहिली ओळ लिहिली गेली तेव्हाच हा सिनेमा कसा रिलीज करायचा याचं प्लॅनिंग त्यांचं सुरू झालं होतं. पॅरलल गोष्टी होत्या. म्हणजे सिनेमा शूट होत असताना पहिल्या पोस्टरचा फोटो आम्ही काढला होता. याच्यासाठी खूप प्लॅनिंग लागतं, खूप विजन लागतं आणि ते माझ्या निर्मात्यांकडे आहे याचं मला खरंच कौतुक वाटतंय.
बरोबर. तुझ्या वाट्याला याआधी आपण म्हणू गंभीर भूमिका किंवा अशा होत्या आणि आता थोडा तू तुझा जॉनर बदलतीये तर तुला वेगळ्या भूमिका येत आहेत. आता येत्या पुढच्या काळातल्या भूमिका किंवा आता हा जॉनर बदलतीये तो ठरवून बदलतीयस की तशा भूमिका येत आहेत?
नाही, चांगल्या भूमिका आल्या अशा, फॉर्च्युनेटली आल्या. मी वाट बघत होते. खरं तर मी खूप पूर्वी एक डाव धोबी पछाड नावाचा सिनेमा केला होता. त्यानंतर तो खूप आवडतो लोकांना आणि मलाही खूप आवडते ती भूमिका. किंवा मुंबई पुणे मुंबईसारखा लायटर वेनचा सिनेमा केला होता. पण मधल्या काळात तशा भूमिका आल्या नाहीत हलक्या फुलक्या. ज्या आल्या त्या मला प्रचंड आवडल्या. म्हणजे स्माईल प्लीज असेल, हृदयांतर, आम्ही दोघी असेल, डबल सीट असेल, अनेक सिनेमे, वाय सारखा सिनेमा किंवा बंदीशाळा, खूप चांगले चांगले सिनेमे माझ्या वाट्याला आले, वेगळ्या महत्त्वाच्या विषयावर भाष्य करणारे आले.
नक्कीच.
पण हा एक जॉनर त्यातनं सुटत होता आणि अचानक हां, मला मजा वाटते, कारण जितकं लोकांना काहीतरी चांगलं सांगणं महत्त्वाचं असतं, तितकंच त्यांच्या आयुष्यात एक रिलीफ देणं, त्यांना आनंद देणं, त्यांना हसवणं हे तितकंच महत्त्वाचं काम असतं आणि जे मला या सिनेमाच्या निमित्ताने करायला मिळेल.
पुन्हा तू त्या वाटेवर आलेली आहेस. नक्कीच. 2023 असेल किंवा आता 24, अनेक स्त्रीप्रधान सिनेमे आले, तुमचा सुद्धा स्त्रीप्रधान सिनेमा आहे. एक स्त्री अभिनेत्री म्हणून याकडे बघताना किती अभिमान वाटतो?
खूप छान वाटतं आणि मला आनंद होतो की मी या आत्ताच्या काळात काम करते आहे आणि त्यातले काही सिनेमे माझ्या वाट्याला आले आहेत. मी अत्यंत स्वार्थीपणे सांगते तुला, म्हणजे सिनेमा किंवा चित्रपटसृष्टी याचा मी पुढे जाऊन विचार करतच नाही, पण मला आनंद होतो की बरं झालं मी आत्ता काम करते आणि मला हे सिनेमे करायला मिळतात. कारण येस, चांगले लेखक, चांगले प्रेक्षक आपल्याकडे कायमच आहेत आणि मराठी प्रेक्षक सुजाण आहे. मला वाटतं तो पुरुष प्रधान आणि स्त्री प्रधानपेक्षाही चांगलं कथानक असलेला चित्रपट कायम निवडतो, त्याला कायम सपोर्ट करतो आणि त्यामध्ये आता फॉर्च्युनेटली स्त्रियांचं प्राधान्य असलेले सिनेमे येतात, त्यामुळे आमच्यासारख्या कलाकारांना संधी मिळते.
2024ची तुझी सुरुवात उत्तम झालेली आहे. एक सिनेमा रिलीज झालाय, दुसरा येतोय.
हो,
तुला 24साठी आणि तुझ्या पुढच्या उपक्रमांसाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या चित्रपटाला सुद्धा खूप यश मिळणार आहे आणि आपण त्याच्यानंतर सक्सेसचा एक व्हिडिओ करणारच आहोत.
thank you. Yes, करणारच आहोत, पण मग त्याच्या आधी तुम्ही सिनेमा बघाल सगळे.
हो, नक्कीच.
किती तारखेला सिनेमा आहे?
1 मेला आपल्या जवळच्या लांबच्या नाच ग घुमा.
<laughs> घुमा. Yes, perfect. 1 मेला सिनेमा रिलीज होतोय. आम्ही आतुरतेने वाट बघतोय की तुम्ही सिनेमा कधी बघताय आणि तुम्ही तुमचा फीडबॅक आम्हाला कधी कळवताय. लवकरात लवकर सिनेमा रिलीज झाला की तिकीट काढून सिनेमा बघा आणि आम्हाला कळवा तुम्हाला कसा वाटतोय. 1 मे, नाच ग घुमा.